लेक मोठी होऊन सासरी जेव्हा निघते ना लग्न मंडपातून, तेव्हा काय स्थिती असते, तेव्हाच्या भावना काय असतात, ते आमच्या साहेबराव पाटलांनी त्यांच्या एका गझलेमध्ये सुंदर गुंफलेले आहेत आणि एक जिवंत चित्रण त्याच्यातून मांडलेलं आहे. मी साहेबराव घुले यांना विनंती करतो की त्यांनी आपली लेकीची कविता, लेकीची गझल तुमच्यासाठी सादर करावी.
धन्यवाद दादा. लेक माझी चालताना सासुराची वाट आता, लेक माझी चालताना सासुराची वाट आता, आठवांच्या आसवांनी वाहतो या पाट आता, आठवांच्या आसवांनी वाहतो या पाट आता. झालरीच्या मंडपी त्या पाहुण्यांची मांदियाळी, झालरीच्या मंडपी त्या पाहुण्यांची मांदियाळी, झाकळोनी आठवांचे मेघ आले दाट आता, झाकळोनी आठवांचे मेघ आले दाट आता. माय बापाला भरलेली काळजाची ठेव होती, माय बापाला भरलेली काळजाची ठेव होती, आज कन्यादान केले मंत्र बोले भाट आता, आज कन्यादान केले मंत्र बोले भाट आता. हुंदके देतोय भाऊ चिंबलेल्या आसवांनी, हुंदके देतोय भाऊ चिंबलेल्या भावनांनी, लोचनांशी येत आहे सागराची लाट आता, लोचनांशी येत आहे सागराची लाट आता. सात जन्मी हात हाती कुंकवाने भांग सजली, सात जन्मी हात हाती कुंकवाने भांग सजली, भावतो या जावयाच्या पालखीचा थाट आता, भावतो या जावयाच्या पालखीचा थाट आता. शेवटचं आहे. उंबरा ओलांडताना जा सुखाने नांद पोरी, बाप म्हणतोय, उंबरा ओलांडताना जा सुखाने नांद पोरी, त्या घराला दे सुखाच्या वैभवाचे ताट आता, त्या घराला दे सुखाच्या वैभवाचे ताट आता, वैभवाचे ताट आता.